वा स्वतंत्रदिन वाल्मिकी रिक्षा स्टॉपचे रिक्षा चालक मालक यांनी अतिउत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वाल्मिकी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष शंकर पाटोळे, उपाध्यक्ष सादिक शेख, सचिव सुखदेव गेजगे, खजिनदार श्रीधर शिंदे, दत्तामामा जाधव, सभासद शंकर शिंदे, चंद्रा आबा केंगार, उदय लिंगडे, चंदू शिंदे, अनिल रुकडीकर, आसिफ तांबोळी, दत्ता जाधव, विजय कदम व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सभासद उपस्थित होते. सांगली महानगर वार्ता प्रतिनिधी साहेबपीर पिरजादे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
मातरम. हो या की सादिक भाऊ, या तुम्ही पण उभं राहा मागे. हा, अनेक जण या, कोणतर वाटा जरा बरा सरकत राहा, पुढे सरकत राहा. घेतलेले जरा इकडे या, घेतलेले जरा इकडे या, म्हणजे कळू दे त्यांना कोणाकोणाला द्यायचंय. हा या या, घेतलेले इकडे या जरा. हा जरा दत्ता भाऊ, ए इकडे जरा मागं बघ की,
दिलीप वाटतेल जरा फोटो काढा.
तेच काढालोय.
चंदू इकडे बघा, माणसाकडे बघा इकडं.
ते एकमेकाला देऊ नका तुम्ही, थांबा. फोट.